की. तर ही विहीर ऐतिहासिक आहे. सुरुवातीला तुम्हाला या विहिरीचा इतिहास सांगतो आणि मग आपण विहिरीची माहिती. इतिहास बारकाईनं ऐका. हा जो इतिहास आहे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, इथून आपण डायरेक्ट उडी मारतो पेशव्यांच्याकडं. मधला साधारणपणे तीस ते पस्तीस वर्षांचा कालखंड थोडासा दुर्लक्षित राहतो. तर या विहिरीच्या अनुषंगानं तुम्हाला इतिहास सांगतो, म्हणजे एक्झॅक्ट आयडिया येईल. आता संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांना लवकर म्हणजे बत्तीसाव्या वर्षी मारण्यात आलं, पकडलं संगमेश्वरला कोकणामध्ये आणि आळंदीच्या खाली वडूकुळापूर इथं त्यांना मारण्यात आलं सोळाशे एकोणनव्वद, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशीचा आहे. तर त्याच्यानंतर काय झालं, तर त्याच्यानंतर मागं पाणी बघा बरं काय नाही त्याच्या हे पुढे नंतर काय झालं, तर त्याच्यानंतर मराठ्यांची राजधानी रायगड पडला किंवा रायगड औरंगजेबाच्या ताब्यात गेला.
मागं बघा. नाही ना, हाय हाय.
त्यावेळेला संभाजी महाराजांची राणी राणी येसुबाई आणि मुलगा शाहू, शाहू त्यावेळेला असे लहान होते, सात वर्षांचे होते, हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. हे दोघंच कैदेत गेले असं नाही, रायगडावरती त्यावेळेला सहाशे लोक होती, ते सहाशेच्या सहाशे कैदेत गेले. त्याच वेळेला संभाजी महाराजांचा भाऊ छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला गेलेले होते. जिंजीला शिवाजी महाराजांचा एक जावई होता हरजीराजे महाडिक किंवा हरपाल महाडिक. मग इकडे हे औरंगजेबाच्या कैदेत असताना इकडे मराठीशाही काही वर्ष राजाराम महाराजांनी लढवली. राजाराम महाराजांचा मृत्यू सतराशे मध्ये सिंहगडावरती आहे, वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ते आजारपणात गेले. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांची राणी तारा राणी हिनं मराठीशाही लढवली. ही तारा राणी म्हणजे हंबीरराव मोहित्यांची कन्या, हंबीरराव छत्रपतींचे सरसेनापती होते. आता औरंगजेबाच्या कैदेमध्ये शाहू हे सतरा वर्ष होते, लहानाचे मोठे ते तिकडच झाले, कैदेमध्येच झाले. मी शाहू म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचे सख्खे नातू यांच्याविषयी आपण बोलतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू वेगळे, हां, ते स्वातंत्र्याच्या काळात होते. तर शाहू हे सतरा वर्षे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते. येसुबाई या तीस वर्षे कैदेत होत्या. मग कैदेमध्ये असताना बाहेरच्या बातम्या आत कळाव्यात, आतल्या बातम्या बाहेर कळाव्यात, बाहेर नक्की काय चालू आहे हे आतमध्ये कळावं या हेतूनं येसुबाईंनी शाहूंची दोन लग्न केली औरंगजेबाच्या कैदेतच, की लग्नाच्या माध्यमातून आपल्याला बाहेरच्या बातम्या आत कळतील, आतल्या बातम्या बाहेर कळतील. लग्न म्हटलं की इकडचे लोक इकडे येणार, इकडचे इकडे जाणार, असं होणार. मग शाहूंची एक राणी ही शिंद्यांच्या घराण्यातील होती. इतिहासात तुम्हाला महाजी शिंदे, दत्ताजी शिंदे माहिती असतील, बचेंगे तो और भी लढेंगे. त्यांचं मूळ गाव इथं कनेरखेड म्हणून आहे आणि तेच शिंदे घराणं म्हणजे आजचं ग्वाल्हेरचं शिंदे घराणं. माधवराव होते, आता ज्योतिरादित्य आहेत. तर त्यांच्या घरातील एक शाहूंची राणी होती, त्या राजसबाई म्हणून होत्या. शाहूंची दुसरी राणी होती ती जाधवांच्या घराण्यातील. इतिहासामध्ये संताजी आणि धनाजी असे दोन मोठे मराठी सरदार होऊन गेले. संताजी घोरपडे, धनाजी जाधव. धनाजी जाधवांच्या घराण्यातील एक त्यांच्या राणी होत्या, त्या सकवारबाई म्हणून होत्या. ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना झाली. त्यावेळेला औरंगजेब नव्या नवरीला बघण्याची इच्छा व्यक्त करतो. येसुबाईंना म्हणतो, मला सुरमुख बघायचा आहे. एक रिवाज होता. मग येसुबाई काय करतात, औरंगजेबाच्या भेटीसाठी शाहूंच्या बरोबर राणीला न पाठवता दासीला बायको किंवा दासीला राणी म्हणून पाठवतात. ती दासी म्हणजे विरुबाई. ही विरुबाई जी होती ती शिंद्यांच्या राजसबाई बरोबर पाठराखीण म्हणून तिकडे गेलेली होती. पाठराखीण माहिती आहे तुम्हाला, नव्या नवरीबरोबर कोण ना कोण जात असतं. ती धाडशी होती, हजरजबाबी होती, मराठी राणीला रिप्लेस करण्याइतपत सौंदर्य तिच्याकडे होतं. मग शाहू आणि विरुबाई हे दोघं मिळून औरंगजेबाला भेटतात. औरंगजेब सुद्धा ओळखतो, ही काही शाहूंची राणी दिसत नाही. औरंगजेब अनुभव होता. त्यातूनच मग शाहू आणि विरुबाई यांची जवळीक निर्माण होते. तीनच महिन्यांनी लग्न होऊन तिला राणीचा दर्जा त्या विरुबाईने या विहिरीचं बांधकाम केलेलं आहे. म्हणजे शाहूंची तिसरी राणी. या विरुबाईंचा शाहूंच्या नंतरच्या जीवनावरती फार मोठा प्रभाव होता. मात्र त्यांचा राजकीय सहभाग नसायचा. ही दासीची राणी झालेली होती. मात्र शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जी काय बांधकामं झाली त्याचं सुपरविजन, देखरेख किंवा ॲडमिनिस्ट्रेशन या विरुबाई करायच्या. म्हणजे ह्यांचा रोल थोडासा वेगळा होता. अगदी पुण्याचा शनिवारवाडा बांधण्यामध्ये सुद्धा विरुबाईंचा रोल आहे. मग आता हे बांधकाम कावं कशासाठी? आपली बांधकामं कमी आहेत कारण आपल्या राजवटी स्थिर नव्हत्या. आपला बहुतांश वेळ आणि पैसा हा लढाईमध्ये गेला. आपले जे राज्यकर्ते होते त्यांना आयुष्य फारसं लाभलेलं नाही. शिवाजी महाराज एकावन्न, संभाजी महाराज बत्तीस, राजाराम एकोणतीस, अगदी बाजीराव म्हटलं तरी चाळीस. मग आता या बांधकामाच्या वेळेला कसं झालं, औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात होता, मात्र त्याला पूर्ण मराठीशाही जिंकता आली नाही. औरंगजेबाचा मृत्यू नगरच्या शेजारी भिंगार म्हणून गाव आहे, तिथं त्याचा मृत्यू झाला सतराशे सातला, खुलताबादला दफन करण्यात आला. मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्यात फाटाफूट व्हावी किंवा धुई निर्माण व्हावी म्हणून शाहूंची सुटका झाली. औरंगजेबाचा मुलगा शहा आझम यानं शाहूंना सोडलं सतराशे सातला. सुटकेमागचं कारण तुम्हाला सांगतो. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर औरंगजेबाची जी मुलं होती शहा आझम आणि शहा आलम, ह्यांचं म्हणणं असं पडलं की आपण सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात असताना आपल्याला मराठीशाही जिंकता आलेली नाही, मात्र आपलं आग्र्याचं किंवा दिल्लीचं राज्यसुद्धा जाऊ शकतं, कारण सगळे प्रमुख सरदार महाराष्ट्रात होते. मग तिकडे जर काय रजपूतांनी उठाव जर केला तर तेही गेला आणि हेही हातात नाही. म्हणून औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांनी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. दिल्लीला जात असताना नर्मदेच्या पुढे गेल्यानंतर शाहूंची सुटका केली. तोपर्यंत हे सगळे महाराष्ट्रातच होते. नर्मदेच्या पुढे गेल्यानंतर शाह आझमचं म्हणणं असं आलं की आपण मराठ्यांचा कुलदीपक, वंशज किंवा छत्रपतींचा नातू दिल्लीला घेऊन चाललोय, याचा अर्थ एक ना एक दिवस मराठे दिल्लीला पोचतील. त्यांना जर महाराष्ट्रामध्ये खिळवून ठेवायचं असेल तर मग शाहूंची सुटका केली पाहिजे. म्हणून फक्त शाहूंना सोडलं. येसुबाईंना ते दिल्लीला घेऊन गेले, त्यांना ओलीस ठेवण्यात आलं, हातचा म्हणून मागं ठेवलं. मग शाहूंची सुटका झाली त्यावेळेला सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरनं ताराराणी मराठेशाही लढवत होत्या. मात्र ताराराणीनं शाहूंना राजेपद देण्यास नकार दिला. म्हणजे चुलती आणि पुतण्या. राजेपदावर शाहूंचा हक्क होता. त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी गादीचा वारसा हा थोरल्याचा थोरला या न्यायानं पुढं चालायचा. शिवाजी महाराजांचे थोरले संभाजी, संभाजी महाराजांचे थोरले शाहू, शाहूंच्याकडे ते राजेपद यायला पाहिजे होतं. अगदी पाटीलकी सुद्धा तशीच दिली जायची. एखादा पाटील वारला तर त्याचा थोरला मुलगा पाटील होणार, हे पूर्वंपार प-, पद्धती चालत आलेल्या होत्या. तर शाहूंना राजेपद मिळायला पाहिजे होतं, तारा राणीनं त्याला नकार दिला. मग शाहूंच्याकडे फौज नव्हती. शाहूंसाठी फौज गोळा करण्यामध्ये बाळाजी विश्वनाथनं महत्त्वाची भूमिका बजावली. बाळाजी विश्वनाथनं त्या काळी नुसत्या खलित्याद्वारे पत्रव्यवहाराच्या माध्यमातून शाहूंसाठी दहा हजार लोकांची फौज तयार केली. ताराराणीच्या बाजूचे काही सरदार शाहूंच्याकडे वेळे, वळले. त्यामध्ये धनाजी जाधव, परसोजी भोसले, नागपूरचं भोसले घराणं, खंडेराव दाभाडे, तळेगाव दाभाड्याचे दाभाडे यांनी शाहूंचा पक्ष घेतला. आणि मग शाहू आणि ताराराणी म्हणजे चुलती आणि पुतण्या यांच्यामध्ये युद्ध होऊन ते युद्ध खेड मंचरला झालेलं होतं, नाशिक रस्त्याला. मराठ्यांच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या तयार झाल्या. सतराशे आठला सातारला अजिंक्यताराव शाहूंचा राज्याभिषेक झाला. ताराराणी कोल्हापूरला पन्हाळ्याला गेल्या. आता येसुबाईंची सुटका झालेली नव्हती. कैदेमध्ये जरी असल्या तरी मराठ्यांच्या राणीच होत्या. तिच्या सुटकेसाठी सुद्धा बाळाजी विश्वनाथनं प्रयत्न केले. नंतरच्या कालावधीमध्ये पुढे जाऊन मुस्लिम सत्तेबरोबर करार किंवा तह केला. त्या करारानुसारच मराठ्यांनी पानिपत लढलं. पानिपत हे हरियाणामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता उत्तरेकडे नव्हती. मग इकडून तिकडे जाऊन लढायचं कारण काय, तर तो येसुबाईंना सोडवण्यासाठीचा करार. हे बाळाजी विश्वनाथचं संघटन कौशल्य, मुत्सद्दीपणा बघून शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपद दिलं सतराशे तेराला.
पेशव्यांना सुपे आत्ताचा पुणे हा प्रांत देण्यात आलेला होता. पेशवे पुण्यातनं थोडासा कारभार बघू लागल्यानंतर छत्रपती शाहू सुरुवातीच्या धावपळीतनं स्थिर झाले. त्या कालावधीमध्ये <coughs> विहिरीचं बांधकाम सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस असं झालेलं आहे. येसुबाईंची सुटका सतराशे एकोणीसला झाली. चार जुलै सतराशे एकोणीसला त्या अजिंक्यतारावर आल्या. त्याच वेळेला सातारा वसवण्यात आला. मूळचा सातारा वेगळा आहे. इथं सातारावाला कोण आहे का? हां, तर मूळचा सातारा सज्जनगडाच्या बाजूला होता. आत्ताचा जो सातारा आहे तो येसुबाईंची सुटका झाल्यानंतर बरोबर तीनशे वर्षापूर्वी वसवण्यात आला. सातारा वसवण्यात आला सतराशे एकोणीस ते सतराशे सव्वीस. येसुबाईंच्या बरोबर सहाशे लोक कैदेत होती, पैकी साडेचारशे परत आली. कारण तीस वर्षांचा कालावधी फार मोठा आहे. साधारणपणे दीडशे लोकांचा कैदेमध्ये मृत्यू झाला. मग सातारा वसवण्यात आला, त्याच वेळेला या विहिरीचं बांधकाम आहे. आता पूर्वी कसं असायचं, एखाद्या राजाला नजराणा म्हणून आंब्याची भेट दिली तर तो बहुमोल किंवा सर्वोत्कृष्ट मानला जाईल. आजही आपण कोणाकडे गेलो तर काही ना काही हातामध्ये घेऊन जात असतो. तर शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात सुमारे साडेतीन हजार एवढी आंब्याची झाडं लावलेली होती. ही टोटली आमराई होती. साधारणपणे दोनशे एकरमध्ये ही आमराई होती. काही पेरूच्या बागा होत्या आणि त्या आमराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी असा होता. आता त्या काळी ही दाट झाडी होती. या ज्या वस्त्या आहेत, हा लिंब गावचा भाग आहे. ही लिंब गावठाण या बाजूला दीड किलोमीटर दीड दोन किलोमीटरवर आहे. ह्या वस्त्या आहेत, ह्या वस्त्या अलीकडच्या म्हणजे ऐंशी नव्वद वर्षापूर्वी ज्या वेळेला प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावठाणमधनं लोक बाहेर आली. त्याच्या आधी ही दाट झाडी होती, आमराई होती. शत्रूच्या सहजासहजी लक्षात न येणारा हा भाग आहे. तर छत्रपती शाहू सातारून घोड्याने इकडे यायचे, मधून जवळ आहे, दहा बारा किलोमीटर आहे. या परिसरात ते शिकारीला वगैरे फिरायचे. इथं ते विश्रांती घ्यायचे. इथं थोडीशी बैठक व्यवस्था आहे, इथं ते विश्रांती घ्यायचे. त्यांना कधी निवांतपणा हवा असेल त्यावेळी ते इथं यायचे, इथं ते विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही, हे गुप्त असल्यासारखं ठिकाण होतं. तसंच पहिले पेशवे जे आहेत बाळाजी विश्वनाथ भट, हे श्रीवर्धनचे. त्यांची एक राणी संगमेश्वरमधली होती, त्या गंगा म्हणून होत्या. एक राणी या गावातील होती, त्या राधा म्हणून होत्या. थोडक्यात बाजीरावांची आई इथली होती. बाजीराव थोरले बाजीराव, ज्यांनी शनिवार वाडा बांधला ते, किंवा चालूच्या भाषेत मस्तानीवाले बाजीराव मस्तानी पाहिलंय का बघा, तर बाजीरावांची आई इथली होती. आता पेशवे म्हणजे प्रधान, पेशवे म्हणजे राजे नव्हे. ॲज अ प्राईम मिनिस्टर पेशव्यांना कोणत्याही मोहिमेवर जायचं म्हटलं, महत्त्वाचा निर्णय घ्यायचा म्हटलं तर राजांची मोहर लागायची.
ॲज अप्रुव्हल शिक्कामोर्तब. पेशवे सातारला येत होते, तसेच आजोळी या गावामध्ये यायचे. पेशव्यांच्या आणि शाहूंच्या काही गुप्त गाठीभेटी, ज्याला आपण सिक्रेट मीटिंग म्हणतो, खलबत, ती इथं झालेली आहे. बाजीराव चिमाजी अप्पा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आता हे ठिकाण असं आहे, या बाजूला चंदन आणि वंदन असे दोन किल्ले आहेत, ते सात आठ किलोमीटरवर आहेत. इकडे कल्याणगड आहे, तेरा चौदा किलोमीटरवर आहे. इकडे अजिंक्यतारा दहा बारा किलोमीटरवर आहे. इकडे वैराटगड आहे, तोही दहा बारा किलोमीटरवर आहे. या पाची किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. हे सगळे किल्ले इथून दिसतात. तर ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव चिमाजी अप्पा युद्धाच्या मोहिमेवर जायचे, त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथं असायची. बाजीरावांच्याकडे पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त सैन्य होतं. मग ते सगळं सैन्य घेऊन ते काही किल्ल्यावर जात नव्हते. इथं दाट झाडी होती, पाण्याची व्यवस्था होती आणि हे पाचही किल्ले टप्प्यामध्ये होते. म्हणजे कुठूनही हल्ला जर झाला तर कोणत्याही किल्ल्यावर आपल्याला जाता येईल किंवा कोणत्याही किल्ल्यावर मदत घेता येईल. तर हा साधारण विहिरीच्या बांधकामाच्या वेळचा इतिहास आहे. या ठिकाणाच्या संदर्भात थोडासा अलीकडचा सांगतो. बाजीरावांची एक मुलगी या गावामध्ये दिलेली होती, बायाबाई असं तिचं नाव होतं. ती आपट्यांच्या घराणा घराण्यामध्ये. तर त्या आपटे घराण्याला अलीकडचा थोडासा इतिहास ऐतिहासिक वारसा आहे, ज्याचा उल्लेख फारसा कुठं येत नाही. महात्मा गांधींची विचारसरणी संपूर्ण जगभर अभ्यासली जाते. तर गांधी हत्येच्या वेळेला नथुराम गोडसे इथं दीड महिना राहिलेला होता. नथुराम बरोबर सापडलेले आपटे या गावचे होते. आपटे, गोडसे आणि परचुरे. परचुरे ग्वाल्हेरचे होते. परचुरेने गोडसेला पिस्तूल वगैरे दिलेलं होतं. हातारा पुरवण्याची जबाबदारी परचुऱ्यांच्याकडे होती. गोडसेनं फायरिंगचं प्रॅक्टिस याच अमराईत केलेलं होतं. आपट्यांच्याकडे जबाबदारी अशी होती, तिथून दिल्लीला जाणं येणं, तिथं राहण्याची व्यवस्था करणं, कटाची गुप्तता राखणं हे आपट्यांच्याकडे काम होतं. मग गांधी हत्येनंतर फार गांधी हत्येनंतर पुण्याचे काकासाहेब गाडगीळ तिने ओळखलं, हा तर आपला नंतर पुढं पकडण्यात आलं, खटला चालला, फाशी देण्यात आली. गांधी हत्येनंतर फार मोठी जाळपोळ झाली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठा प्रभाव होता. गावामध्ये बऱ्यापैकी मोठे वाडे होते. अगदी तीनशे साठ चौकटी असलेला वाडा होता. गावामध्ये एक कापडाची मिल किंवा हातमाग म्हणा, ऐंशी कामगार होते. त्यालाही इतिहास होता. मराठी राज घराणं आणि पेशवे यांची वस्त्र किंवा कपडे इथून जात होते. तर गांधी हत्येमध्ये झालेल्या जाळपोळीमध्ये हे सगळं गेलं. इथला ब्राह्मण समाज विस्थापित झाला. पुण्याचे दूधवाले चितळे तुम्ही ऐकून असाल, ते मूळचे इथलेच आहेत. गायिका आहेत विभावरी आपटे, त्यांचे मूळ इथलं आहे. माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचे पी ए होते राम खांडेकर, त्यांचंही मूळ इथलं आहे. बासरीवादक जोग म्हणून होते, त्यांचंही मूळ इथलं आहे. तर अशा प्रकारचा ऐतिहासिक वारसा या परिसराला लाभलेला आहे. मग आता आपण विहिरीची माहिती घेऊया.
ही उपविहीर आहे, ती मुख्य विहीर आहे, ते खोल आहे. ही उपविहीर म्हणजे हे साठ्यासारखे हे काही खोल नाही, हे दहा बारा फूट पाणी आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, इकडे आड तिकडे विहीर, हा आड ती विहीर. हा पुलासारखा पूल आहे, ह्याच्या खाली सुद्धा कमानी आहेत, ह्याच्या खाली सुद्धा पाणी आहे. आता इकडे काही जिवंत धरण आहेत, तिकडं दोन जिवंत झरे आहेत. तीनशे वर्षामध्ये हे पाणी कधीही आटलेलं नाही, उन्हाळ्यामध्ये खाली जातं. आता इथं जी बैठक व्यवस्था आहे त्याला इकडनं आणि इकडनं असं दोन्ही बाजूनं वरती जाता येतं, तसंच आपल्याला वरून खाली येता येतं. पूर्वी आपल्याकडे पाणी वरती उचलण्यासाठी मोटांचा वापर अस-, व्हायचा, रहाट असायचे. हातानं पाणी काढण्यासाठी रहाट, रहाट फॉर ड्रिंकिंग पर्पज, रहाट गाडगं असायचं. आठ ते बारा फूट उंचीपर्यंत जर पाणी चढवायचं असेल तर रहाट गाडगं, आणि त्यापेक्षा खोलीवरून पाणी काढायचं असेल तर मोठ. रहाट, रहाट गाडगं आणि मोठ हे तिन्ही वेगळं आहे. तर रहाट गाडगं आणि मोठ फॉर इरिगेशन पर्पज, म्हणजे शेतीसाठी पाणी म्हटलं की रहाट गाडगं आणि मोठ, आणि पिण्यासाठी पाणी म्हटलं की फक्त रहाट. तर इथं मोटांचा वापर केलेला आहे. इकडं तीन मोटांची जागा आहे आणि या बाजूला तीन मोटांची जागा म्हणजे सहा मोटांच्या जागा इथं आहे. पलीकडं नऊ आहे, नऊ आणि सहा पंधरा होत आहे. पंधरा मोटांची जागा जरी असली तरी प्रत्यक्षात चालू होत्या बारा, म्हणून हिला बारा मोटेची विहीर असं नाव पडलेलं आहे. मोठ कशी चालायची सांगतो वरती. आता या विहिरीमध्ये महत्वाचं काय, तर यामध्ये असलेली काही शिल्प, ही दोन शिल्प आहेत. मराठीत याल असं म्हणतात. सिंहाचं शरीर असतं, वाघाचा चेहरा असतो. शौर्य आणि समृद्धी याचं ती प्रतीक मानले जातात. इंग्लिशमध्ये liger, body of lion, face of tiger, symbol of bravery and prosperity. तर ती महत्वाची आहेत. ती बऱ्याचशा किल्ल्यावरून आजही आहेत. तुम्ही रायगडावरती गेला, दिंडी दरवाजावरती आहेत, शिवनेरीला आहेत, अजिंक्यतारावरती आहेत, पन्हाळ्यावरती आहेत. जी जुनी मंदिरं असतात ना त्याच्यावरती सुद्धा ही दोन शिल्प असतात. तर शौर्य आणि समृद्धी याचं ती प्रतीक मानले जातात. आता इकडनं वरती गेल्यानंतर ही जी बैठक व्यवस्था आहे त्याला पूर्वी लाकडी दरवाजे होते. पूर्वीचे खुंटीवाले किंवा कुसवाले दरवाजे जुन्या वाड्यांना असतात, तर तिन्ही बाजूला दरवाजे होते. वरती लोखंडी कडा आहे, तिथं पडदे सोडले जायचे, वाड्याची ठिकाणचे पडदे असायचे. दरवाजे लावले, पडदे सोडले की ते एसी रूम सारखंच आहे. खाली बैठा गाद्या गालीचा टाकलेला असायचा आणि तिथं छत्रपती शाहू, पेशवे थोरले बाजीराव यांच्या सिक्रेट मीटिंग इथं झालेलं आहे. त्यांचं सैन्य वरती असायचं. तिथं आतमध्ये खांबावरून काही शिल्प कोरलेली आहेत, रंग आत्ताचे आहेत. खांबावरून कोरलेल्या शिल्पामध्ये गणपती आहे, ते बुद्धीचं प्रतीक मानलं जातं. मारुती आहे, शक्तीचं प्रतीक मानलं जातं. खाली घोडेस्वार, हत्तीस्वार आहेत, सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. काही मोर किंवा राजहंस आहेत, त्यांच्या तोंडामध्ये मोत्याची माळ असते, सौंदर्य आणि सुबत्ता याचं प्रतीक मानलं जातं.
अलीकडे आपण वास्तुपुरुष म्हणतो किंवा यक्ष, तसं एका खांबावरती आहे. वास्तुपुरुष किंवा यक्ष म्हणजे या संपूर्ण स्ट्रक्चरचा भार ते पेलतंय किंवा या संपूर्ण वास्तूचं ते संरक्षण करतंय असं आपण मानतो. मग आतमध्ये काही फुलं आहेत, काही शुभ अशी चिन्ह आहेत, काही सोबत अशा नक्षा आहेत. वरती जनरली कमळाची फुलं असतात, ते मांगल्य पावित्र्य याचं प्रतीक मानलं जातं. तुम्हाला माहिती आहे लक्ष्मीचं आसन आपण कमळ असतं. आता मुख्य विहीर पलीकडे आहे ती विटेची बांधकामं आत्ताची आहेत, ती काही जुनी नाही, ते इलेक्ट्रिक मोटर्स वगैरे ठेवण्यासाठी आत्ता केलेली आहेत. हे पाणी खोल आहे, साधारण पासष्ट फुटापेक्षा जास्त आहे. टॉप टू बॉटम साधारण शंभर फूट आहे. तळापर्यंत पायऱ्या आहेत, तळापर्यंत आपल्या पूर्वीच्या लोकांनी सोय करून ठेवलेली आहे. मात्र तळापर्यंत उतरायचं म्हटलं तर तुम्हाला पोहता आलं पाहिजे, तुम्ही तरुण असला पाहिजे तरच खाली जाता येईल. पाण्याच्या खाली गूढ किंवा रहस्यमय असं काहीही नाही, कारण या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी असा होता. बऱ्याच लोकांना वाटतं खालून काय बाहेर आहे का, आणखीन काय काय खजिना बिजिना आहे का, तर तसं काय नाही. आता वरती मुख्य विहीर अष्टकोनी आहे. मध्ये जे कंगोरे आहेत ना, त्या कंगोऱ्यावरती प्रत्येक कोपऱ्यामध्ये नागाचं शिल्प आहे. नागाला हिंदू संस्कृतीमध्ये संरक्षक मानलं जातं. तुम्ही ऐकून असाल जुन्या खजिन्यांच्या वरती नाग असतात. नागाची भूमिका ही संरक्षणाची असते, म्हणून ती नागांची शिल्प आहेत. वरच्या लेवलला चार वाघांची शिल्प आहेत, ती शलभ किंवा शरभ शिल्प. इकडचे व्याल आहे आणि ती शरभ शिल्प. व्याल आणि त्यामध्ये फरक असतो. ही प्रो प्रोजेक्टर असतात, ती थ्री डी म्हणजे पूर्ण शरीर असतं. वाघाला मराठेशाहीचं प्रतीक मानलं जातं. Symbol of Maratha kingdom is tiger. आणि हत्तीला मुस्लिमशाहीचं प्रतीक मानलं जातं. ही दिशा दक्षिण आहे, ही उत्तर आहे. दक्षिण दिशेला तोंड करून अलीकडची दोन शिल्प आहेत ना, त्यांच्या चारी पायाखाली हत्ती आहेत. त्यांचा अर्थ असा, मराठ्यांनी दक्षिणेकडच्या चारी शाह्या पादाक्रांत केलेल्या होत्या. कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, बिदरशाही किंवा बरीदशाही. दक्षिणेकडचा बहुतांश भाग आपण केव्हा ना केव्हा जिंकलेला होता, असा अर्थ अलीकडच्या दोन शिल्पांचा आहे. पलीकडची दोन शिल्प उत्तरेकडे तोंड करून आहेत, ही थोडीशी झेपावणारी, आक्रमक किंवा अटॅकिंग अशी आहेत. त्यांची तोंड उघडी आहेत, बारकाईने बघितलं तर ते लक्षात येईल बघा, ती गर्जना करणारे दाखवलेले आहेत. त्यांचा अर्थ असा की मराठ्यांची नजर आता उत्तरेकडे आहे, मराठे उत्तरेकडे केव्हाही झेप घेऊ शकतात, अशा अर्थाची ती दोन आहे. विहीर साधारणपणे शिवकाल आणि पेशवेकाल यांच्या बरोबर मधली आहे. नंतरच्या कालावधीमध्ये मराठ्यांनी अटकेपार झेंडे फडकवले, ते नंतर तसे संकेत या शिल्पामधून दिलेले आहेत. ह्याच्याच वरती छत्रपतींचं सिंहासन आहे. हे बांधीव प्रकारचं आहे. आपल्याला शिवाजी महाराजांचं सोन्याचं सिंहासन ऐकून माहिती आहे.
तेराशे बावन्न किलोचं होतं. मी एक्झॅक्ट किलोमध्ये सांगतोय तुम्हाला. आपण म्हणताना बत्तीस मन सोन्याचं होतं असं म्हणतो. त्याचं पुढं काय झालं हे कुणाला माहिती नाही. इतिहास तज्ज्ञामध्ये याबद्दल मतभेद आहे. परंतु बांधीव प्रकारची महाराष्ट्रामध्ये तीन ठिकाणं आहेत. अगदी असंच पाचाडलं आहे रायगडाच्या पायथ्याशी, तिकडं छत्रपती शिवाजी जिजाऊ बसायच्या, या ठिकाणी त्यांचे नातू छत्रपती शाहू बसायचे. बैठ्या गाद्या लोडतक्की असायचे, दोन्ही बाजूला अंगरक्षक असायचे, छत्रधारी एक माणूस माणूस असायचा. छत्रधारी म्हणजे जत्रेमध्ये देवाचा छत्र असतं ना, तसं पूर्वी राजांना छत्र असायचं, छत्र चामर म्हणतो आपण त्यांना. तर तिथं बसून ते ज्या वेळेला सैन्याची छावणी असेल, तळ असेल, त्यावेळेला सैन्याच्या अडीअडचणी किंवा त्यांचा मान सन्मान ते इथे घ्यायचे. हा राजदरबार नव्हे, स्थानिक लोकांशी इथं ते संवाद साधायचे. आमराई राहिलेली नाही, अवशेष रूपाने एका दुसरं झाड आहे. हे झाड त्यावेळेचं आहे, पारावरचं. पारही त्यावेळचं आहे. पारावरती महादेवाचं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. ते विहिरीच्या बांधकामाच्या वेळेचंच आहे. हे बोलीभाषेत पिंपरणी म्हणतात, साहित्यामध्ये पिंपरी, वड आणि पिंपळ याच्यामधलं आहे. त्यांचा या चिंचेच्या बाजूला जे गवत आहे तिथं त्यांचा वाडा होता, साध्या मातीचा होता, आतमध्ये घोडे वगैरे बांधण्याची सोय होती. अलीकडं म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला तो पडला. तर असा हा सगळा परिसर आहे. तुम्ही सगळं बघा. इथं शेजारीच राहतो मी, रवी वर्णेकर, मी इथला स्थानिकच आहे. तर शेती करत करत थोडंसं मार्गदर्शन करत असतो. माझ्याकडे सध्या हुरडा पार्ट्या चालू आहेत, त्यामुळे माझी तयारी चालू आहे. तर तुमच्या शंका विचारा मला.